kalingad खाल्ल्यानंतर तुम्ही कलिंगडाची साल फेकून देता का? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कलिंगडाची साल कधीच फेकून देणार नाही. तर कलिंगडाच्या सालीमध्ये देखील भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात. तर याच कलिंगडाच्या सालीपासून आज आपण चमचमीत टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते, बनवायला अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी असून ही भाजी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो, टिफिनला देखील देऊ शकतो. चला तर मग ही कलिंगडाच्या सालीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे आपण काही कलिंगडाच्या साली घेतलेल्या आहेत. तर कलिंगडाच्या सालीचा हिरवा भाग आहे तो कटरने आपल्याला काढून टाकायचा आहे आणि जो पांढरा भाग आहे त्याच्या अशा प्रकारे बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे मी कलिंगडाच्या सालीच्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल ओतावे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने, 1-2 हिरव्या मिरच्या आणि 1-2 लाल सुक्या मिरच्या घालाव्यात आणि अगदी मंद आचेवर हे हलकेच परतून घ्यावे. आता यामध्ये 2 चमचे आलं, लसूण आणि सुक्या खोबऱ्याचे वाटण घालावे आणि हे देखील मंद आचेवर तेलामध्ये हलकेच परतून घ्यावे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस तेलामध्ये चांगले परतून घ्यावेत. मंद आचेवरच आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. पहा, अशा प्रकारे या कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे मी कलत्याने हा कांदा एकसारखा हलवून घेत आहे, म्हणजे तो व्यवस्थित परतेल. पहा, अशा प्रकारे हा कांदा चांगला पारदर्शक झाला आणि याला हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये काही सुके मसाले घालावेत. यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालावा आणि हे सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यावेत. साधारण अर्धा मिनिटभर हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण कलिंगडाच्या सालीच्या ज्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत त्या घालाव्यात आणि ते देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्याव्यात. कलिंगडाच्या सालीच्या फोडी फोडणीमध्ये घातल्यानंतर कलत्याने साधारण 1 ते 1.5 मिनिटे मध्यम आचेवर परतून घ्याव्यात, म्हणजे सर्व मसाला या फोडींना व्यवस्थित लागेल आणि भाजी टेस्टी देखील होईल. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यावे. आता या भाजीमध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचे नाही, कारण कलिंगडाच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते आणि एवढ्या पाण्यात ही भाजी व्यवस्थित शिजते. आता यामध्ये 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि कूट या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून साधारण 7 ते 8 मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घ्यावे.
इथे आपण या भाजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. मीठ घातल्यानंतर या भाजीला पाणी सुटते आणि एवढ्या पाण्यातच ही भाजी छान व्यवस्थित शिजते. आता 7 ते 8 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे अगदी चमचमीत, टेस्टी, झटपट होणारी ही कलिंगडाच्या सालीची पौष्टिक भाजी तयार झाली आहे. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो, टिफिनला देखील देऊ शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.